मस्त वाटतंय येऊन. चढायला थोडंसं आहे, पण असं वाटतं की नको, जाताना उतरून जाऊया चालत पण, कारण दुसरे पण पटापट दर्शन झाले पाहिजे. आणि इकडे सगळे कोळी बांधव जे असतात ना, ज्या कोळी लोक ताई सगळे ते प्रॉपर पूर्ण खूप भारी वाटतं त्यांना बघायला. तर आता आलोय चढून, भरपूर पायऱ्या चढायला दम लागतो, आपल्यासारख्यांना दम लागतोय. पण इथं प्रसाद घ्यायचा होता, पोरं गेले पुढे, आम्ही दोघं राहिलो ना. तर आता पायऱ्या संपल्यात, आता दर्शनाला. प्रसाद ठेवा याच्यामध्ये. खोलून ठेवा. हो.
SIS guard Ganesh Pawar यांनी ताबडतोब कारला यांनी संपर्क करावे.
तरी पाठीमागे दिसतंय ते अशी लेणी आहेत बघा, म्हणजे जुनं जे लेणी असायच्या नाशिकला पांडव लेणी म्हणून आहेत, पाच पांडवाचं लेणी आहे तिकडे. आणि इथे बघा एकवीरा आईचं इथं समोरच मंदिर आहे. चढायला भरपूर आहे, भरपूर आहे चढायला. आणि यश गेलाय, म्हटले VIP pass नाही, आता गर्दी खूप आहे कारण दुसरीकडे पण जायचं आहे. तर म्हटले पास घेऊया आणि त्याने जाऊया, म्हणजे 2-3 दर्शन तरी होतील ना. आई माऊलीचा उदो उदो.
समोर दिसते ते VIP pass भेटताय. असे छोट्या बाळाला आणता यामध्ये बघा, यामध्ये छोटे बाळा घेऊन येत होते. समोर तिथं VIP pass भेटतात, म्हणजे पास घेऊन गेलं की यश आणि त्याचे पप्पा थांबले तिथे. हे जे दिसतंय हे आईचं मंदिर आहे बघा. <laughs> पप्पा तिकडे जाऊन उभे राहिले. तर बघा मस्त दर्शन झालंय. दीदीचा चेहरा का उतरला माहिती? ते कोंबडे फेकतात ना वरती, ते आवडत नाही म्हणून लगेच चेहरा उतरलाय. असं मस्त वाटतंय, भारी. आईच्या चरणाचं कुंकू लागलंय सगळ्यांना, खूप मस्त. आणि तिथून फुल भेटलंय सगळ्यांना, लावती दीदी डोळ्याला. <laughs> हे बघा, दीदीला लय असते सगळ्यांना. खूप छान दर्शन झालं. पोरींचं चाललंय बांगड्या घ्यायचं, हातात घालायचं, मस्त वाटतंय, छान आहे, भारी वाटतंय. मी बोलले आता मी बसते, तुमचं काय घ्यायचं ते घ्या, कारण भरपूर थकायला होतं. चढताना जेवढा त्रास कमी तेवढं उतरताना जास्त होतंय. असे पाय ना आपडतात, पण भारी वाटतंय. मी म्हटलं आज पोरांना काय एन्जॉय करायचं करू देत आरामात. आता जवळजवळ आलोय खाली, थोडंसं उतरायचं बाकी राहिले 5 मिनिटावर. आहे त्याच्याकडं साहेब, त्याच्याकडे देऊन ठेवले मी, असू द्या ना. मी यशकडे पैसे देऊन ठेवलेले आणि यांच्याकडे म्हणजे याला जिथं लागते ते घेते देते ना. साहेबांचं असं सगळीकडे मीच देणार म्हणून. हात दिसतंय दीदी, हे बघा पोरी, हा मोरपिसी कलर आहे पण हिरवा वाटतोय, हिरवा वाटतोय ना. चला भारी वाटत. तर आता खाली उतरून आलो आणि रिक्षाने चालू होता, येताना पण रिक्षाने आलो आणि गाडीत बसलो. माझा मोबाईल होता गाडीमध्ये, मी एवढी हायपर झाली ना.
बघितलं, सगळे असते. आणि मला असं वाटलं मी यांच्या कोणाकडे तरी दिलाय आणि मोबाईल गाडीमध्ये. तर आता चाललोय इथे जवळच नातेवाईक, तुम्हाला बोललेली साहेबांचे मामा आहेत, सख्खे मामा.
मी तर एडिट करणार.
तर आता त्यांच्या घरी चाललोय. पोरी काय काय खाताय गाडीमध्ये,
चॉकलेट घेऊ का?
प्रसाद वगैरे सगळं घेतलं, त्यांना खायला घेतले आणि
ओ मस्त आहे.
चाललोय. अर्ध्या तासावरच इथून.
हा वाला फ्लेवर नाही आहे.
मग तिथून पुढे आणि कोणतं एखादं दर्शन होते का काय बघूया, की घरी जाणं होतंय माहिती नाही. चला मग आता तुम्हाला बोलले ना इकडं, हा इकडं एवढं इतकं छान घर आणि बोलते आमचंच राज्य आहे.
कोण नाही, आमचंच राज्य आहे.
इथं गाडी लावायला किती छान.
इंग्रजाच्या काळातलं रिसॉर्ट.
हा भारी. पण त्या रिसोर्टपेक्षा दीदी पाय पडती.
ये वर, ये वर, ये.
हा
थकल्या मला बंटी म्हणते मामा ताई लई थकली पायऱ्या चढून. या.
मला उतरायला तर दम लागत होता ग. ये बाबा, बाबाची लय आवडती नाती. हे बघा माकडं बघा किती जवळ, घरात पण येतात, किती आहेत बापरे.
अरे खूप आहेत मम्मी, माझ्या अंगावर धावून येत होते सगळे.
हे बघा, हे जे मोठे ना दीदी ते आगाव आहेत. नानी बोलती ये
हा, आणि हे लोक मारतील पकडून हे माकडं.
कोण नाही, जाऊ नको, पण जाऊ नको.
काय करतात पण मग ते जवळ येतात धावून.
ते बघ किती
हाय सोनू, हाय मम्मा, तो छोटा पिल्लू बघ.
घरात बघ किती भारी आहे,
हाय बाबू. त्यांना मला हात लावायचो, तो बघ किती डेंजर आहे मम्मी.
किती छोट आहे. हा ते आगाव आहेत, आगाव आहेत जरा.
होय शपथ,
बघितले?
होय शपथ.
अरे बापरे,
अन्याव अन्याव भाई येते ना
घरात नका येऊ, घरात नका येऊ, जा तिकडे जा.
घरात नाहीत.
येतात. हा हा बापरे.
शारदा,
हे बघा आत्याने एवढं काय काय जेवण बनवलंय. शारदा भरू नको भाकरी असं आता.
अगं करंजी लाडू आण ना, शेव चिवडा
नको नको, कोणच नाही खाणार. मी ना सगळं हे बघा मस्त सगळे पंक्तीशीर जेवायला बसले आणि सगळ्यांचं नको बाद झालं.
एक बनवू दे ना गरम गरम भाकर बनवू. पेक्षा नको मामा फोटो काढू. ए नको.
हे बघा साहेब आणि साहेबांचे मामा म्हणजे, आणि माझी आत्या आणि साहेबांची मामी. हा काय नाही चालतं, मला रोज मॅक्सीवरच बघते.
अगं बाई, मी मॅक्सीवर आहे.
आणि शारदा म्हणजे माझी बहीण, आत्याची सूनबाई आणि माझी बहीण आहे <laughs> आणि हे दोन्ही मस्त चिल्ले पिल्ले.
पिल्ल.
तर मामा पोलीसमध्ये होते. आता बरेच तुम्हाला बोलत होते बघा व्हिडिओमध्ये, बोलायची का इलाहाबादला राहतात, इलाहाबादला राहतात, तेच ये. आणि आता इथं बदली झाली. कुठे आम्ही प्रॉपर एकदम खोपोलीमध्ये. आता खोपोलीमध्ये इथं राहुलची बदली झाली, तर इथं त्यांना क्वार्टर्स वगैरे भेटलेले.
आठ.
आता दाखवते घरात किती मोठं आहे सगळं आणि मोकळं, मेन म्हणजे एकदम मोकळं.
खाली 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 खाली.
थांबा, हे बघा, हे माकडं बघा, बघा हे हाय, आणि एवढं भारी नाही इथं. <laughs> तर आता आत्याचं चाललंय राहा तुम्ही आज राहा, पण दीदीला कामावर जायचंय, राहणं काही होत नाहीये.
इथं स्विमिंग पूल आहे खाली स्विमिंग पूल आहे, जिम आहे.
हा, सांगितलं ना मामा.
आत्या बोलते मला मॅक्शिवर नको घेऊ, पण मी तर रोजच मॅक्शिवर राहते ना. जी माझी आत्या ती या साहेबांची सख्खी मामी आहेत, म्हणून आमचं असं नातं आहे. मी आत्या म्हणते, ती मामी म्हणते, म्हणजे तुम्ही म्हणाल <laughs> मामी कशी ना आत्या कशी, <laughs> तर असं आमचं नातं आहे इकडं.
तेव्हा तो कसा डोकवतोय बघ.
हां, ते पहा ना कसं पाहते, वायरी सावीत आहे. ये बघा, बघितलं?
आई फोनवर लक्ष ठेव.
हा इकडे आहे दादा माझा.
असलं तरी ते येऊन घेऊन जातील.
घेतील ओढून घेतील
नाही नाही,
हा ना,
मग.
वाढणार नाही, तसं नाही वाढणार.
आता निघायचंय.
तसं नाही इथपर्यंत येत नाही, इथपर्यंत नाही येणार एवढं.
आता दिवाळीला सगळे पाहुणे वगैरे आलेले होते, सासूबाई पण मागं आले, गणपती इकडे आले होत्या, सगळे
मुंबईला आल्यावर या मग.
येऊ आपण, आमचं काही नक्की नाही आता
दिवाळीला पाहुणे इकडे आलेले.
हा, तुमचं येण्या जाण्याचं
यायचं. मामाला तिथे जमणार आहे नाही आता.
आम्हाला यायचं होतं पण मग आम्हाला लागलं होतं थोडं, एक दिवस पडली होती इकडं, लागलं तेव्हा यायचं यायचं म्हणलं पण नाही झालं.
एजंट ते आले होते.
मग म्हटले चला आज आलं एवढ्या जवळ, इकडनंच याच रोडने जायचं होतं.
इथून आपलं
आत्या मामाला म्हणले का तिकडे या म्हणून, तुम्हाला थोडं असं घर दाखवते मस्त.
40 आहे.
बघा क्वार्टर्स आहे, नको लावतो मी लावते, बस बस शारदा बस मी लावते.
लाईटीला लाईटीला तिला बटन नाही काय.
राहायला पण वाटतं का क्वार्टर्स बघा, एवढे मोठे मोठे घरं इकडं, बेडरूम वगैरे मस्त आणि छान ठेवलं आत्याने. तिला पण देवाचं खूप वेळ आहे. माझी सासूबाई बोलत्या आत्या आणि भाची दोघी एकसारख्याच आहे. इलाहाबादचं सामान येईल काही काही पॅक तसंच ठेवलेलं आहे त्यांनी. आणि हे बघा मस्त देवाचं किती बघा महाराज इथं पण बाळा थांब इकडं महाराज दाखवते. हे बघा महाराज, आत्या यांना गुरु मानलेले आत्याने. तर अनिरुद्ध बापूजी आहेत ते. आणि मला आत्ता सांगत होती बघ नवरात्रीमध्ये माझ्या नारळाला कोंब आला, ती एवढी खुश होती ना. खंडोबा महाराजचा फोटो का तर माझी दुसरी बहीण आहे तिच्याकडं देव आहेत म्हणून यांनी फोटो ठेवला इथं माता राणीचा फोटो आणि स्वामी वगैरे बघा सगळं ठेवलेलं आहे त्यांनी मस्तपैकी असं. किती सुंदर. आत्या खूप देवाचं करते रोज, गुरुचरित्राचा 14वा अध्याय 18वा अध्याय सगळं सगळं करते आत्या रोज. इथं इथं बसून तिला मस्त छान जागा आहे आणि ती खूप खुश झाली. नारळ कोंब आला मला तर आल्या आल्या लगेच सांगत होती, भारी वाटत होतं तिला. खूप मस्त केले बघा देवघर असं. देवाचे जे टाक आहे ना तिकडे दुसऱ्या मुलाकडे म्हणजे मोठ्या ते बहिणीकडं. आणि इकडं असे छोटे कपाट वगैरे ठेवलेले, खूप मोकळं आहे किचन वगैरे बघा.
आता राहुल 5-7.
हा फ्रीज त्यांचा इलाहाबादवरून इथं आणलाय, पण तो पॅक तसा ठेवला, आता तिकडे द्यायचा बोला वरसाव्याला. इकडं असं सगळं कपाट वगैरे भांडी मस्त. हा एवढा मोठा फ्रीज घेतला आत्याने इथं आल्यावर, भरपूर मोठा आहे बघा. जसं सोनाने घेतला ना एवढा मोठा फ्रीज आहे, छान घेतले. मला काहीच करू नाही दिलं, मी बोलत होते दोघी जणी आवरू पण नाही आवरू दिलं, तिला एकटीलाच करायचं असते. <laughs> आणि इकडं सगळं असं मोकळं आहे त्यांचं या साईडला मस्त. इकडे पण एक बेडरूम आहे ना शारदा, कपडे वगैरे घरातच टाकले का? इकडे एक बेडरूम, असं बाहेर सगळं मोकळं आहे बघा, सगळे झाड आहेत, पाण्याची टाकी वगैरे बाहेर इथूनच दाखवते, मस्त मोकळं आहेत. छान आहे असे कपाट वगैरे सगळीकडे ठेवलेले. कशा मी तुला बघ, मी आले ना आत्याच्या घरी आले, फक्त हळदी कुंकू नाही तुम्हाला.
नाही हा नाही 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 ग, आता पहिल्यांदा आली तू.
पहिल्यांदा आली म्हणजे काय बाई, असं थोडी आहे का?
शारदा पिशवी दे त्याची.
ब्लाऊज पीस नारळ घालायच्या मध्ये पण नको, साडी बिडी नको, साडी नाही घ्यायची बघ.
नाही आता नाही नाही, राहू दे राहू दे. पहिल्यांदा आली आता.
म्हणून काय झालं पहिल्यांदा आली तर?
असं नाही राहत.
बाई असं नाही बघ, यायचं मला या असं आहे मग.
काय नाही, कुठं परके आहे पण मला सांग ना, परके आहे का?
घेणं देणं नको ग, फरक नाही ग, फरक नाही, पण बाळा तांदूळ पण ठेवता इथं.
मग असं थोडी, असं नाही राहत.
अगं फरक नाही, पण काय माहिती का, आलं म्हणजे घेतलं दिलं पाहिजे असं नाही का त्या.
नाही पण मग काय आहे, आपण आठवण राहते ना.
हा तिला लाव, तिला नाही वाटत आहे नाही का?
आणि त्याचा ब्लाऊज शिव. नाही पण असं राहायला आलं ना तर सकाळचं वेगळंच वाटत.
नको ग, किती वेळा पाय पडती शारदा.
सकाळचं ना वेगळंच असतं इथं वातावरण सकाळचं. दे
आता ये ना साडीचं अवघडच केलंय बघ तू.
पिशवी दे. राहू दे राहू दे, पिशवी आली.
धन्यवाद. आत्याने साडी दिली बघा मला. मी नाही बोलते पण ऐकत नाहीये. मग ती पहिल्यांदा आली, आता इथं पहिल्यांदा आली, आत्याकडे जातच असते मी, पण तिची माझी किती वर्षांनी भेट झाली का त्या, आहे ना?
भरपूर वर्ष झाली तरी.
तू हिला बघून पहिल्यांदा आली होती तेव्हा मी तिकडे आले होते अंधेरीला.
हा हा, तिकडे अंधेरीला आली होती तेव्हा.
हा अंधेरीला आले तेव्हा, आणि त्याच्यानंतर आता भेटलोय.
तेव्हा आता बरेच वर्ष झाले.
नाही भेटणं होतंय लवकर लवकर, पण काय करायचं आहे ना.
तरी 5 वर्ष होत आले मला वाटतं. 5 वर्ष होत आले.
बघ बरं, म्हणजे आहे का आता एवढं लांब गेले म्हणजे अशा अंधेरीत किती चक्कर झाले असते एवढ्या दिवसामध्ये.
मग 5 वर्ष झाले तरी आता.
असू दे, काय नाही, चल फक्त व्यवस्थित राहा, तब्येती सांभाळून राहा.
आणि आम्ही आता ठणठणीत आहे. काय मला तर मी तर आहेच आहे व्यवस्थित.
आता तिकडं आली ना आत्या माझ्यासारखी देवदेव लई करते, तुम्हाला दाखवेन तिथे देवर वगैरे, खूप देवदेव करते आणि फिरती पण.
मग हा,
तिरुपतीला असू दे, कुठे असू दे, कोल्हापूरला तर भरपूर जाते.
मी तिरुपतीचेच केस दिलेले आहे मी 3 वर्ष झाली.
हा जाती जाती ना ती, म्हणजे भेटते तिथं गेली ना, तिथं गेली ना पूर्ण डोक्याचं सगळं हे करते, पण चांगली श्रद्धा आहे तिची, खूप श्रद्धा भगवंताची.
हा मग हे काय बाल देते, पूर्ण बाल देते मी. हा हा, श्रद्धा आहे बाबा आपली, देवाने चांगलं केलंय आहे की नाही, त्याच्यासाठी आपण काही करायला तयार आहे देवासाठी.
हा खूप चांगलं केलं बाळाची काही नाही खरंच आहे, असू दे, भारी पण नाही काय मस्त.
मग देवासाठी काय ते केस काय एवढे काय विशेष आहे का?
नाही काही नाही ग, आणि ते त्यांनी दिले त्यांनाच अर्पण केले काय होतंय नाही का.
मग हा, मग एवढं काय आहे विशेष आपलं.
चला आता निघायचंय, निघतोय आता, पोरं गाडी जवळ बाहेर जाऊन उभे, भरपूर वेळ जातोय, 4:15 वाजले आता बघ ना, भरपूर वेळ झाला तरी नाईटला जायचंय.
वा, भरपूर झालं. तिला नाईटला जायचं नाही तर थांबले असते, प्रश्न नाही होता, एवढी जागा आहे आईस पैस.
अगं तिला जर परवाची सुट्टी उद्या असती ना तर आरामात राहिलो असतो, उद्या सकाळी गेलो असतो.
मग
त्याचं घर इकडे एवढं मस्त मोकळं भारी किती, इथं सगळे वरतीच.
उन्हाळ्यात पण काय वाटत नसेल इकडं.
झोका परत घेऊ, हा झोका परत घे, छान मस्त आहे, भारी आहे.
नाही ना?
झाडं बिडं पण चांगले केले का त्या, हाय ना.
आंब्याचं झाड आहे, आंब्याचं झाड
नारळाचं पण किती मोठं झालं इथंच एवढं
आम्ही गाडी
भारी मस्त.
मस्त आहे का?
हा छान आहे, आळूची पानं वगैरे सगळं लावलंय आत्याने.
हा हा, मुंबईला आले.